भगवतीच्या मंदिरात जावं, त्या उत्सवात भोजन करावं, ही जबाबदारी आमच्या माथेवर आहे. आणि म्हणूनच याच मार्गाने मी आक्रमण करते. पण ते मंदिर दूरवर आहे, तिथवर जावं म्हणजे जबाबदारी मोठी आहे. भाविक भक्तांना भोजन बनवून द्यावं ही जबाबदारी आपली आहे. आणि असं असताना लवकरात लवकर तिथवर गेलं पाहिजे. पण तिथवर जात असतेवेळी विलंब तर आहेच, मग जायचं कसं? कारण आज मी गरीब घरात जन्माला आली तरी सुद्धा मला कमता नाही. जे हवंय ना ते मला मिळतंय, काही जीवनात कमी नाही. देवाच्या आशीर्वादानं सारं काही प्राप्त होत नाही. आणि असं असताना हा आनंद मला प्राप्त झालाय आणि तो आनंद गगनात मिळवण्यासारखा होत नाही. एकच कारण देवाची सेवा आणि भक्तांना भोजन बनवून द्यावं हा एक आपला लाभ आहे. तो खरंच हा लाभ प्रत्येकाला केव्हाच मिळत नाही. अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान केव्हाच कोणालाच मिळत नाही आणि ते आपल्याला लाभ आहे. म्हणूनच हा आनंदही मला आहे. आणि या आनंदात जात असल्यामुळे थोडस गुणगुणावं म्हणजेच मार्ग सोपा होऊन जातो. आणि त्याच भावनेनं मी आता मात्र त्याच मार्गाने होते. थोडंच गाणं म्हणजे आनंद मणे जाहला आज हा, आनंद मणे जाहला आज हा, आनंद मणे जाहला कसे कळेना सांगू कुणाला, कसे कळेना, कसे कळेना, कसे कळेना सांगू कुणाला. आनंद मणे जाहला आज हा, आनंद मणे जाहला आज हा, आनंद मणे जाहला. भाग्याचे मन माझे मिळून आले. हा हे मात्र रे, भाग्याचे मन माझे, भाग्याचे मन माझे, भाग्याचे मन माझे मिळून आले. स्वप्न मनीचे साकार झाले, स्वप्न मनीचे, स्वप्न मनीचे, स्वप्न मनीचे साकार झाले. या स्वप्नांच्या आठवणी आता मात्र रे, या स्वप्नांच्या, या स्वप्नांच्या, या स्वप्नांच्या आठवणी कसे विसरू मी या क्षणाला. खरा आनंद उत्सव आहे. कसे विसरू मी, कसे विसरू मी, कसे विसरू मी या क्षणाला.
आनंद मणी जाहला आनंद मणी जाहला आनंद मणी जाहला.
त्याची एंट्री कधी हा?
कसं कळेना, कसं कळेना, कसं कळेना सांगू कुणाला. आनंद मणी जाहला, आनंद मणी जाहला, आनंद मणी जाहला. अरे बापरे, आता मात्र विलंब नाही. हा मार्ग आहे. याच मार्गाने आक्रमण केलं पाहिजे. एक तर.